मित्रांनो, सध्या पावसाळा लागला आहे आणि मोसम मस्त बहरलेला आहे, झाडं फुललेले आहे, हिरवंगार वातावरण, जंगलातही आवाज येत आहे. आणि आज आम्ही एक जंगल भ्रमंती, आज आम्ही वृक्ष लागवड करण्यासाठी आलो इकडे, कारण की 1 जुलै ते 7 जुलै हा वन महोत्सव म्हणून आपण साजरा करतो. तर त्यानिमित्त आम्ही जंगलात झाडं लावण्याचं काम करतो. सध्या आम्ही आज वडाचा झाड लावलेला आहे आणि आम्ही प्रयत्न करत राहतो का कुठं कुठं अजून झाडं लावता येईल अशा पद्धतीने. आणि आता आम्ही सध्या जंगलची भ्रमंती करता. इकडे आमचा जंगल आहे, तर या जंगलात पण आम्ही फिरत असतो, कंटिन्यू इकडे येत असतो. तर आपणही 1 जुलै ते 7 जुलै वन उत्सव म्हणून साजरा करा. जंगलात पडलेला कचरा असेल, बाटला असतील आणि झाडं लावा, झाडं जगवा, एक झाड तरी लावा आपल्यासाठी. तर सध्या आपण आता या जंगलात आहे. आता आपण जंगलात असताना कुठे कुठे आपल्याला असा कचरा दिसतो. बघा, आता हे पार्टी झाली इथे, दारू बाटल म्हणजे बियर बाटल आहे, वेपर्स पॅकेट आहे, दारूची पण बाटल इकडे दिसत आहे आपल्याला, ग्लास आहे. म्हणजे अशा पद्धतीने आपण हे सगळं टाकून ठेवतो आणि जंगल कुठेतरी खराब करण्याचं काम आपण आता कुठेतरी करताना दिसत आहे. पाहू शकता इकडं बाहेर सगळे हे आता जंगलातून पार्ट्या करतात. काही चांगली गोष्ट आहे करा, पण हे सगळं उचलण्याचं काम आपण जंगलातून करतो. कंटिन्यू चालू आहे आपलं सगळं. उन्हाळ्यात, पावसाळा जेव्हा पण असेल, हे सगळं आपण उचलतो. फक्त जंगलात बाटला फोडू नका, जेणेकरून कासं होणार नाही. अशा असंख्य बाटला आपण या प्लास्टिक बाटला जंगलातून उचलत असतो. इतरत्र सगळ्या बाटला पडून राहतात. आता इकडं पण बियर बाटल पडून आहे. ते बघा, इकडं बियर बाटल आहे, इकडं बिसलरी बाटल आहे, सगळ्या दारू पिलेल्या. तर त्या उचलण्याचं काम आम्ही इकडं करत असतो, बबलू आणि मी. कोणाकडे होता?
ते दोन्ही आहे ना, दोन्हीची चढाई.
हां.
ते पिल्लू.
वाघाचा? अंदर गेले असेल. वाघ होता? वाघ दिसला याले?
हो, पिल्ला पाणी पित होता तिथं.
त्याच्यावर?
दोन्ही चढाई आणि तो मंदिर आहे लहान.
हा, तो हनुमानाचा.
हा, हा. हनुमानाचा मंदिर ना राजू.
ते एका भाऊले वाघ दिसला म्हणते. आणि आम्ही पहिला झाड इथं लावलाय वडाचा. आता याच्यावर काटे बांबू टाकून ठेवलाय, म्हणजे कुणी खाल्ले नाही पाहिजे, काढले नाही पाहिजे.
का?
कारण की विचित्र पण लोक आहे ना आजकाल, चांगला याला वाईट करण्याचा. तर याला आता आम्ही वाढवण्यासाठी याची जोपासना करू. आम्ही श्रीवल्ली लावली होती तिकडे जंगलात, पण ते उधळीनं सगळं खाऊन टाकलं. तर आता आम्ही वडाचं झाड लावलं आहे. आता अजून 5-6 दिवस कंटिन्यू झाडं लावणार आहोत आम्ही आता. बबलूनं त्याचं झाडाचं वृक्षारोपण केलं आणि आता त्याची जोपासना आम्ही दोघं हरवेळी प्रत्येक कामासोबतच राहतो. तर आता आपण भाऊल पण वाघ दिसला म्हणते तिकडे, पिल्लू बी होता, पण आम्ही थोडा उशिरा गेलो. बहुत मजा येते वाघ बीघ पाहासाठी, जंगलात फिरासाठी. पण बबल्याला अजून काही नाही, वाघच नाही दिसला जंगलात. एवढा दिवस गेला, पण मी पाहिलं, बहुत वेळा पाहिलं. बांबूचे झाडं मेले आहेत, मरण पावले, कारण की 40 वर्षानंतर बांबू मरत असतो. असे असंख्य बांबूचे झाडे आपण बघू शकता, सगळे मेलेले आहे. पण नवीन झाडं पण अजून तयार झालेले आहेत इकडे, लहान लहान, छोटे छोटे. तर त्यांची वय अशी 40 वर्ष राहते बांबूची. आणि आता रोडचं काम चालू होणार आहे. इकडं मापमूप दिसत आहे बा, हे सगळं लावून. नॅशनल हायवे मोठा होण्याची आवश्यकता आहे इकडे, कारण की मशिनरी बशिनरी, भारत सरकारची गाडी इकडे आहे आणि झाला पाहिजे, हा मोठा रोड झाला पाहिजे. दे आदळून, दे आदळून, दे आदळून. पोखरा. आता आम्ही एक प्लेट तरी पोहा घेतला आणि आता आम्ही इको पार्कमध्ये आलो अंदर. मस्त पाणी थंड आलं आणि मस्त आहे, थोडा हिरवागार आला, मस्त मागं बघू शकता इकडं. आणि डेव्हलपमेंटचं काम चालू आहे. आता आम्ही या झाडात, वडाच्या झाडात, मस्त मोठं झाड आहे. आता इथं बसून मस्तपैकी आता आस्वाद घेऊ. आणि इकडं सगळे येत असतात फिरण्यासाठी. 10 रुपये तिकीट आहे. आपण या एकदा आणि निवांत मस्त बसा इकडे. सकाळी ओला आहे इकडं. हे तर बस मस्त तरी पोहा आहे. आता तरी पोहाचा आम्ही हे सकाळचा आस्वाद, नाश्ता करण्यास राहते थोडा वेळ. आणि गार्डन पण बढिया आहे, मस्त निवांत थोडा येऊन बसू शकतो इकडे. आता त्याच्यावर लिंबू बिंबू मारत आहे एकदम. पाणी सोडलं त्या तोंडाला, ते सुरसुर सुरसुर करत आहे. आणि आता त्याला आता फिरवल मस्तपैकी असा. त्याचा आता कॉकटेल, दोन टमाटे बी भेटले आम्हाला, बहुत भरून दिला आहे ना, 20 रुपयाचा. बहुत तिखट आहे. हा. बढिया आहे पण तिखट आहे थोडंसं.
फिनिश एकटाच केलं. बबल्या काही जास्त खाल्ला नाही, वजन वाढत आहे म्हणून, तर मीच पूर्ण खाऊन टाकलो आता. आता मी MIDCत आहे. रस्त्याचं काम चालू आहे, तर सगळं खोदून ठेवलं आहे. म्हणजे एवढा त्रास होत आहे का, भरपूर त्रास होत आहे. मी आता इथेनॉल प्लांटमध्ये सोडून आलो आणि आता इकडून वापस जात आहे. पाऊस आला तर एवढा त्रास होता गाडी चालवण्यासाठी, पण पर्याय नाही, आता काम तर करावंच लागते. तर आता सोडून आलो. आता चिखलातून हे टू व्हीलरवाल्यांची तर बहुतच बेकार हालत होत आहे. फोर व्हीलर आहे कशा तरी, छोट्या गाड्या तर अजिबात जात. अशा पद्धतीने हा पुरा चिखल झाला, इकडून रस्ता खोदून ठेवला आहे. टू व्हीलरवाला कसा तरी अंदर जाण्याचा प्रयत्न करते. इकडं पुरा हालत एवढी बेकार आहे का, बहुतच बेकार आहे. गाडी पुरी डान्सिंगच करत राहते इकडच्या पूर्ण याच्यात. खोकल्यानं बी हळूहळू जात आहे. आता मी MIDCत सर लोकांसाठी आलो इकडे. 1 वाजता, सकाळी 9 वाजता सोडायला लागते. आणि इथेनॉल प्लांट बनत आहे, म्हणजे मूल तालुक्यातील युवकांना आता रोजगार भेटेलच आणि उडक्या बाडक्यामध्ये पण रोजगार भेटला थोडाफार. आधी आणा नेणं करायला लागते त्यांना. आणि मोठा प्लांट आहे, पॉवर प्लांट पण आहे, इथेनॉल प्लांट आहे. बहुत मोठा मोठा मशिनरी इथं पाहायसाठी भेटते. मागे पण आहे माझ्या पॉवर प्लांट आहे. ते पॉवर प्लांटवाले सगळे ओळखीचेच झाले आता सर लोक. आणि चांगला स्वभाव आहे त्यांचा, बाहेरचे असून त्यांचा चांगला स्वभाव आहे, बोलणं बिलणं. आणि आता मी त्यांना घेऊन जाईन घरी, जेवणासाठी सोडून देईन. मग अजून 1:30, 2:30, 3 वाजता त्यांना अजून सोडून इकडं आणून. मोठमोठ्या मशिनरी इकडं पडून आहे. इकडं हे वॉटर फिल्टर आहे, हे का का लावत आहे का, ट्रेन बिन हे. नवीन प्लांट बनत आहे इथेनॉल आणि सगळं पाहायसाठी भेटतं. नवीन कन्स्ट्रक्शन आहे आणि छान वाटते सगळे बघून.
इकडे DM plant आहे, हे सगळं स्टोरेज आहे. तिकडे पाणी फिल्टर लागत आहे. हे मोठे मोठे हे स्टोरेज आहे आणि अजून पुष्कळचं काम बाकी आहे. सगळं लाईफमध्ये जात असताना म्हणजे सगळ्या गोष्टीचा अनुभव पाहिजे. म्हणजे आपण एका कंपनीत आपण जात असतो, सगळे दुरून बघतात का अंदर कसं आहे, पण ते पण पाहण्यासाठी मला भेटते. म्हणजे चांगला अनुभव आहे माझ्या लाईफमधल्या सगळ्या गोष्टी. म्हणजे सगळ्या गोष्टीचा अनुभव आपण ठेवला पाहिजे. बघू समोर, नशीब चांगले राहिले तर आपण एखाद्या कंपनीचा मालक पण आपण बनू शकतो. थोडे थोडे स्वप्न आता पूर्ण होत आहे आणि ते पण होतील समोरचे. इथेनॉलचा ऑइल जो येईल तो इथे जमा राहील याच्यात. आणि हे सगळं कंस्ट्रक्शन चालू आहे इकडचं. मोठ्या मोठ्या टँक्स आहे, रस्त्याचं काम आहे, सगळे चालू आहे इथे सध्या. इकडं रस्त्याचं काम आहे. एक ट्रकवाला दिला टाकून तिकडं आतमध्ये. आता ते JCB BCB लावल्या, पोकलँड बिकलँड, यांना थोडा मुरुम लावायला टाकलं म्हणून सांगितलं आहे मी आता, कारण की हे पाईपलाईनचं काम होता तर अजून फसलं, त्यासाठी दिला ट्रक टाकून येतं. हे नालीचं काम चालू आहे आता. अशी परिस्थिती आहे आता.